सुगरण होण्यासाठी उपयुक्त kitchen tips. एक, मेथीची भाजी कडू लागू नये म्हणून त्यात शेंगदाण्याचा कूट तुम्ही घालू शकता. याशिवाय मेथीची भाजी शिजल्यानंतर त्यात एक चमचा वरून तेल टाका, यामुळे भाजी कडू लागत नाही. ज्वारीची किंवा तांदळाची भाकरी करताना जर भाकरी मोडत असेल तर पिठामध्ये कोमट पाणी घालून पीठ व्यवस्थित मळून घ्या आणि नंतर भाकरी थापून घ्या. बिलकुल भाकरी तुटणार नाही किंवा मोडणार नाही. किसणीवर गूळ किसताना किसणीला किंवा विळीला तेलाचा हात लावावा, अशाने अजिबात गूळ चिकटत नाही. मसाल्याच्या भाजीचा रस्सा घट्ट होण्यासाठी तुम्ही शेंगदाण्याचे कूट, काजूची पूड, टोमॅटो प्युरी किंवा मग सुक्या खोबऱ्याचा किस वापरू शकता. यामुळे भाजीला घट्टपणा येतो. इडली डोशाचे पीठ शिल्लक राहिल्यानंतर ते आंबट होऊ नये म्हणून यासाठी त्यामध्ये दोन किंवा तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे घालावे. मिरच्यांमुळे इडली डोशाचे पीठ जास्त आंबट नाही किंवा जास्त आंबट होत नाही. आलू पराठे करताना सारणामध्ये थोडी कस्तुरी मेथी नक्की टाका, यामुळे पराठ्यांना एक वेगळाच स्वाद येईल. भेंडीची भाजी बऱ्याचदा चिकट होते किंवा तिच्यामध्ये चिकट तारा दिसतात. भेंडीचा असा चिकटपणा घालवण्यासाठी त्यात थोडं लिंबू पिळा. भाजी मोकळी तर होईलच, याशिवाय तिची चवही आणखी छान लागेल. कुकरमध्ये डाळ शिजत घातल्यानंतर शिट्टी झाली की काही वेळा प्रेशरमुळे आतील हळदीचे पाणी फसफसून बाहेर पडते. यामुळे आपला कुकर तर खराब होतोच, त्याचबरोबर हे पाणी सगळीकडे उडाल्यामुळे किचन देखील खराब होते. असे होऊ नये म्हणून कुकरचे झाकण लावण्याआधी कुकरच्या काळ्या रबरी रिंगावर थोडेसे तेल लावा. घरात खूप लाल मुंग्या लागल्या असतील तर त्या जागी हळद टाकल्यास पूर्णपणे मुंग्या नाहीशा होतात. कोथिंबीर जर सुकून गेली असेल तर कोथिंबीरीची देठ थोडा वेळ पाण्यात बुडवून ठेवल्यास कोथिंबीर एकदम ताजीतवानी होईल. कोणताही पदार्थ गॅसवर उकळत असताना किंवा गरम होत असताना त्यात कोथिंबीर टाकू नका. भाज्या किंवा वरण करून झाल्यावर जेव्हा तुम्ही गॅस बंद करता त्यानंतर साधारण अर्ध्या एक मिनिटाने त्या पदार्थावर कोथिंबीर टाका आणि मग त्यावर झाकण ठेवा. असं केल्याने कोथिंबीरीचे जास्तीत जास्त फायदे शरीराला मिळतील. टोमॅटो पल्प काढण्यासाठी सर्वात आधी कुकरमध्ये पाणी घेऊन त्यात मीठ घालावे आणि मग टोमॅटो शिजवून घ्या. अशाने टोमॅटोची साल पटकन निघते आणि त्या टोमॅटोचा वापर सूप, भाजीसाठी, ग्रेव्ही, ज्यूससाठी करता येतो. उकडलेली अंडी गरम करताना आधीच सोलू नका, काही वेळ थंड पाण्यात ठेवा. अशाने अंड्याची साल पटकन निघेल. कांदा कापण्याआधी तो दोन भागात कापून घ्या आणि थंड पाण्यात ठेवा. अशाने कांदा कापताना डोळ्यातून पाणी येणार नाही.